तर आपण पुन्हा एकदा चाललोय वृंदावनला. झालं की एक पोलीसवाला आला आणि त्यांनी विचारलं मला की व्हिडिओ का बनवतोय किंवा व्हिडिओ कोणत्या आधारावर बनवतोय. त्यांना बोललो मी ट्रॅव्हलिंग करतोय, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवतोय. तर ते बोलतात की इथे व्हिडिओ बनवायचे नाही. पाच मिनिटाचा होल्ड होता, पण दोन मिनिटाचा होल्ड घेतलाय, कारण ट्रेन ऑलरेडी दोन तास लेट झाले आहे. खूप लेट आहे ट्रेन, खूप म्हणजे खूप लेट आहे. ॲक्च्युली सुपरफास्ट ट्रेन आहे, पण नावापुरती सुपरफास्ट आहे, कारण त्यांना जेवण पण चांगलं नाही भेटलंय आणि ट्रेनमध्ये त्यांना सुविधा चांगल्या भेटल्याच नाही. त्याच्या वलसाडला जेवण त्यांनी मागवलेलं बारा एक बजे ना, बारा एक बजे हा, आणि त्यांना जेवण आता आलंय चार वाजता. स्टेशन मथुरामध्ये पोहोचलोय, दोन तास ट्रेन लेट आहे तरी पण. Let's go, Radhe Radhe. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Bhavik Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करेन माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आता आपण आहोत मुंबई सेंट्रलला आणि मुंबई सेंट्रलवरून आपली ट्रेन निघाली आहे. तर आपण पुन्हा एकदा चाललोय वृंदावनला. तर मित्रांनो, ही आपली चौथी ट्रिप असणार आहे आणि ही आपली सर्व मंडळी, हे बघा, चला सर्व रेडी आहेत. आणि आम्ही रील करत होतो, रील करता करताना धावत धावत पळत पळत आलोय आहे. आणि हा बघा आपला मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन सुटलाय. फायनली आपल्या ट्रिपची सुरुवात झाली आहे. आणि हा बघा ऑन the time पाच मिनिटं लेट आहे, तर आपली ट्रेन टाइमवर सुटली आहे. तर let's go, Radhe Radhe. तर मित्रांनो, आपली ट्रेन निघाली आहे मुंबई सेंट्रलवरून आणि आपल्या ट्रेनचा नंबर आहे झिरो नऊ झिरो झिरो तीन आणि आपल्या ट्रेनचं नाव आहे Shankar Basti superfast festival special. तर आपल्या ट्रेनचं नाव आहे, खूप मोठं आहे. आणि आता आपण जाऊया. आणि आपला कोच आहे बी सिक्स, तर बी सिक्स कोच आहे आणि कोच मध्ये आलोय आपण. तर हे बघा, आता आपला कोच आहे आणि आपला मंडळी दाख तर आपली मंडळी दाखवतो. हे बघा, तर आपला हे बघा आपले सीट आहेत हे तेवीस, हा चोवीस आणि नंतर मग इथे आपले तीन सीट आहेत. तर सतरा नंबर, अठरा नंबर आणि वीस नंबर. तर दोन्ही लोअर आहेत आणि एक मिडल आहे. तर हे आपली ट्रेनचे सीट आहेत आणि असे काही नजारे. तर ही सर्व मंडळी आपली. तर चला. तर मित्रांनो, आता नाश्ता करत होतो आणि भूक लागलेली, त्यामुळे नाश्त्याला सुरुवात सुद्धा केली आणि ऑलमोस्ट संपलाय सुद्धा आहे बघा. तर आता प्रेरणाने आहे ना आता शिरवले आणलेत, हे बघा शिरवलेत. नंतर मग आपले हे बगी म्हणजे रिबन फिश फ्राय आहे आणि बांगडा बांगडा फ्राय आहे. आणि हे बघा, ही केला वेपर खाते आणि हिला मी वास देतोय आहे, कारण कारण हिचा उपवास आहे आज. आणि हे चकल्या खातात आहे ते बघा, तिकडे आदू पण चकल्या खातोय. चलो चलो. <laughs> तर welcome to Gujarat. आणि मित्रांनो, आमची ट्रेन सुटली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय वलसाडला आणि वलसाडचा कोड आहे बी एल. आणि ट्रेन पोहोचणार होती बारा पन्नासला, पण आता लेट झाला, एक तास लेट झाले, त्यामुळे टायमिंग झालाय एक पन्नास. तर एक तास लेट आहे ट्रेन. तर चला, पुढचा प्रवास कसा असणार काय माहित. Welcome to Gujarat.
माझं मी केलंय सगळं हे.
तर हे बघा मित्रांनो, आता आपल्यासाठी गुड्डीनी आणि प्रेरणानी, हा प्रेरणानी जेवण केलं नाही. हा बघा, आता जेवणामध्ये काय काय आहे तर बघा, बांगडा आणि मग बगी, बगी म्हणजे रिबन फिश, त्यांची फ्राय आहे. नंतर मग इथे मटरची भाजी आहे. नंतर ही ते सुद्धा फ्रायच आहे. आणि हे आहे आपले शिरावले, शिरावल्यांची भाजी, भाजी नाही शिरावल्यांचं सुकं केलेलं आहे. इथे भात आहे मस्त की फ्राय केलेलं, आणि इथे चपात्या आहेत. तर मित्रांनो, जेवलोय आणि आता बाहेर आलोय. तर हा उधना रेल्वे स्टेशन आहे. तर उधना रेल्वे स्टेशन गुजरातमध्ये आहोत आणि आपली ट्रेन थांबणार आहे सुरतला. पण हा आपल्या तर हा आपल्या जर्नीमध्ये स्टॉप ॲड नव्हता, फक्त आता सिग्नल लागलाय पुढे, त्याच्यामुळे आपण इथे थांबलोय आहे. आणि बाकी सगळे आपली इथे गँग, हा आपला कंपार्टमेंट आहे. आणि हे बघा, होय हे बघा, ही सर्व गँग आपली. आता जेवलोय आणि सगळे सुरत येण्याची वाट बघतोय, कारण मग सुरतला थोडे फोटो काढणार आहोत आम्ही. आणि मित्रांनो, आता माझ्यासोबत एक सीन झाला की एक पोलीसवाला आला आणि त्यांनी विचारलं मला की व्हिडिओ का बनवतोय किंवा व्हिडिओ कोणत्या आधारावर बनवतोय. त्यांना बोललो मी ट्रॅव्हलिंग करतोय, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवतोय. तर ते बोलतात की इथे व्हिडिओ बनवायचे नाही. मी त्यांना विचारलं रिझन काय, ते बोलतात तुम्ही समजदार आहात तर तुम्ही समजा. पण काय समजा, तुम्ही जर रिझनच सांगत नसाल तर व्हिडिओ म्हणजे काय बनवायची आणि का नाही बनवायची, म्हणजे का बनवायची आणि का नाही बनवायची ते तुम्ही सांगितलं पाहिजे ना. किंवा ते बोलतात परमिशन घ्या, परमिशन नंतर बनवा. तर मला काही समजलं नाही आहे. जर कोणाला माहीत असेल तर नक्की प्लीज कमेंट करा आणि सांगा ती गोष्ट की व्हिडिओ का नाही बनवायची. तर चला, त्याच्यामुळेच खूप राडे होत असतात. जाऊया. आणि ही आपली ट्रेन. तर चला, let's go.
तर मित्रांनो, आता आपण सुरतला पोहोचलोय आणि सुरतला पोहोचलो ना, आता फोटो काढत होतो आम्ही आणि दोन मिनिटं होल्ड घेतला असेल फक्त, जास्त नाही घेतला, पाच मिनिटाचा होल्ड होता पण दोन मिनिटंच होल्ड घेतलाय, कारण ट्रेन ऑलरेडी दोन तास लेट झाली आहे. आणि हे बघा सुरत मधली काही गजबज, पूर्ण हे सुरत रेल्वे स्टेशन आपल्याला बघायला भेटतोय. हे बघा सर्व पब्लिक. आणि मित्रांनो खूप लेट आहे ट्रेन, खूप म्हणजे खूप लेट आहे. ऍक्च्युली सुपरफास्ट ट्रेन आहे पण नावापुरती सुपरफास्ट आहे, सुपरफास्ट अजिबात नाही आहे, लेट आहे, खूप लेट ट्रेन आहे, दोन तास लेट आहे. मित्रांनो आमची ट्रेन सुटली आणि यांची तोंड बघा, कारण ह्यांना फोटो काढायला भेटलेच नाही. आणि हे बघा, हे दोन दादा आहेत दिल्लीवरून ना, दिल्लीच आहे ना, तर दिल्लीवरून आहेत आणि त्यांचा पूर्ण मूड खराब आहे, कारण त्यांना जेवण पण चांगलं नाही भेटलंय आणि या ट्रेनमध्ये त्यांना सुविधा चांगल्या भेटल्याच नाही, त्याच्यामुळे त्यांना त्यांना किती वाजता माहिती आहे, आपने किधर मंगाया था ये खाना? वलसाड. वलसाडला जेवण त्यांनी मागवलेलं बारा एक बजे ना, बारा एक बजे. हा, आणि त्यांना जेवण आता आलंय चार वाजता, चार वाजले, हे बघा चार वाजले आणि <laughs> चार वाजता त्यांना जेवण आलंय, खूप लेट आलंय. ऍक्च्युली इथे सुविधा बरोबर नाही आहेत. त्यांनी बोलले की सुरतला भेटेल, म्हणजे इथे पॅन्ट्री अवेलेबल नाही आहे, या ट्रेनमध्ये पॅन्ट्री अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना बोलले की सुरतला जेवण भेटेल आणि सुरतला ऑलरेडी ट्रेन लेट झाली आहे. तर अशा वेळी तुम्ही कळवायला पाहिजे आधी की जेवण लेट येणार किंवा काही. त्यांना खूप भूक लागलेली आणि ते आता आमच्यासोबतच आहेत. तर चला काहीतरी सुधारणा करा बस, thank you. तर मित्रांनो आता आमचं उनो खेळून झालंय आणि बाकी सर्व मंडळी झोपली आहे. हे बघा इथे प्रेरणा झोपली, तिकडे गुड्डी झोपले, तिकडे आदू झोपलाय आणि मी आणि रोशनी दोघं जण आम्ही उनोनी खेळत होतो. <laughs> आणि खेळता खेळता प्रेरणाला राग आला तर प्रेरणा झोपली. <laughs> तर चला आता आपण पण थोडा आराम करूया, झोपूया. किती वाजले?
Four forty five, four forty fifty four fifty four.
का <laughs> Four fifty four. चला तर मित्रांनो आता ऑलमोस्ट पाच वाजलेच आहेत, ऑलमोस्ट म्हणजे पाच वाजलेत. तर चला आता पाच वाजलेत आणि आपण झोपूया थोडा वेळ, काहीतरी थोडा वेळ काहीतरी आराम करूया. तर चला भेटू थोड्या वेळाने, बाय बाय.
तर मित्रांनो, आता आपण आलोय वडोदरा. वडोदरामध्ये पोहोचलो आणि वडोदराला पोहोचायला वाजले ते बघा पाच वाजून त्रेचाळीस मिनिटं. म्हणजे मित्रांनो पावणे सहा वाजलेत आणि आपली ट्रेन अडीच तास लेट आहे. तर खूप लेट आहे. काय वाटतं रोशनी, आपली ट्रेन अडीच तास लेट आहे? आता खूप <laughs> तर चला मित्रांनो जाऊया, आम्ही जर्नी एन्जॉय करतोय आणि मजा करतोय.
मला काय नाही वाटत, चालेल.
तर let's go. आणि फुल पण सर्वजण झोपलेत आहेत आणि आम्ही दोघे जण जागे आहोत. रोशनी आणि मी वडोदराचा बोर्ड बघतोय कारण आम्हाला फोटो काढायचा होता. आणि ट्रेन थांबली आहे तर इथे वडोदराचा कुठेच बोर्ड नाही. आम्ही थांबलोय आमच्या कोचमध्ये, तिकडून ते इथपर्यंत कुठेच बोर्ड दिसत नाही आहे आणि जास्त लांब नाही जाऊ शकत. तर मित्रांनो पुन्हा एकदा फ्रेश झालोय आणि आता खातोय भेल. तर ही बघा आता भेल खातोय आहे, आम्ही घरूनच घेऊन आलेलो. हे बघा ही एक मिक्स केली आहे ऑलरेडी. आणि हे बघा, आणि रोशनीचा उपवास आहे, सकाळपासनं केलेचे वेफर खाते आहे. एक किलोचे केलेचे वेफर तिने संपवलंय. हे बघा, हा हा बघा, ते म्हणजे पाव किलो, पाव किलो.
पाव किलो यार, पाव किलो मध्ये पण एवढे आहेत.
<laughs>
काय करणार, दाखवून खाताय.
आणि आम आम्ही चौघ चौघ जण खातोय काही काही वेगवेगळं.
आहे माझ्याकडे
हे बघा.
गोड चिवडा आहे ह्याचा.
तर चला मित्रांनो आता भेल खायला या. तर मित्रांनो आता आमचा उनो खेळून झालाय आणि आता आम्ही खेळतोय, काय खेळतोय आपण?
Ludo Ludo.
ludo. हे बघा आता लुडो खेळतोय आहे. तर चला लुडो खेळूया, let's go. तर मित्रांनो आता आपण रतलामला पोहोचलोय आणि रतलामला आपली ट्रेन दोन तास लेट आहे. आणि आम्ही आता व्हेज पुलाव घेतलाय, अजून काहीतरी सामान घेता जाते. आणि रतलामचा कोड आहे आर टी एम. तर आता पोहोचलोय, बघूया आता किती टाइम लागणार आहे पोहोचायला. ऑलमोस्ट एक ते दोन तास लेट दाखवते आपली ट्रेन. तरी बघूया आता सकाळी डायरेक्ट भेटणार आहोत. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि जेवूया पहिला, let's go. मित्रांनो आता जेवायला बसलोय. नाही बघा इथे चिकन बिर्याणी आहे आणि ही जी अंडा बिर्याणी आहे, तर अंडा मी इकडे घेतला एक. आणि व्हेज आम्ही आणलेला ते फ्लॉवर भात, आणि सॉरी हे आम्ही आणलेलं बाहेरून पुलाव, नंतर हे सकाळचं थोडं थोडं राहिलेलं.
कुठे हे देणे
आणि तिकडे छोले भात आहे, हे बघा. बाकी सर्व जेवतात आहेत. आणि रोशनीने फायनली उपवास सोडला नाही. गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, इथे गुड्डी जेवते आहे, इकडे आदू.
हे हाय हाय अजून.
चलो
पण पोट भरला माझं.
चला मित्रांनो, या जेवायला. चलो फायनली काय पोचलो. चला चला चला, हे बघा. तर चला तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलोय मथुरा रेल्वे स्टेशन. मथुरामध्ये पोहोचलोय. दोन तास ट्रेन लेट आहे तरी पण. आणि आता वाजले सकाळचे सहा. आमची ट्रेन पोहोचणार होती चार वाजता, पण सहा वाजता पोहोचले, दोन तास लेट झालाय. तर चला ठीक आहे, खूप काही कव्हर केलं, जवळजवळ तीन चार तासाचं अंतर दोन तास म्हणजे कमी केलंय, तरी पण कव्हर केलंय बऱ्यापैकी. तर चला आता जातोय डायरेक्ट आपण नेहमी राहतो तिकडे गिरिराज आश्रममध्ये. तर चला जाऊया, let's go. Good morning. आणि मित्रांनो, आम्ही आलोय आश्रममध्ये आणि हा बघा, हा आमचा आश्रम. नेहमीप्रमाणे मी ज्या आश्रमला थांबतो तिथेच थांबलोय, गिरिराज आश्रम मथुरा, बंगाली घाटच्या जवळ आहे. आणि थांबलोय. ही आता आमची पाठची रूम आहे आणि बाकी सर्व फ्रेश होतात आहेत, आंघोळ विंघोळ करतात आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नंतरच दाखवेल रूम. बऱ्यापैकी मोठी आहे आणि आम्हाला रूम पडली आहे साडेसातशे रुपये पर डे, तर पर पर्सन दीडशे रुपये अशी काही रूम पडली आहे. तर ठीक आहे, खूप छान आहे. तर चला आता व्हिडिओला इथे समाप्त करतो. तर तुम्हाला ही जर्नी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत आग्रा. तर चला let's go. Radhe Radhe.